नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मटकीला मोड कसे आणायचे ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वप्रथम एका भांड्यात एक वाटी मटकी घेऊ. आता ही मटकी पाण्याने स्वच्छ दोन दोन वेळा धुवून घेऊ. आता यातील पाणी काढून घेऊ. आता यामध्ये पाणी घालून घेऊ. पाणी घालून ही मटकी अशीच आठ ते नऊ तास भिजत ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी यातील पाणी काढून घेऊ. आपली मटकी भिजलेली आहे. आता यातील पाणी काढून घेतलेले आहे. आता चाळणीमध्ये मटकी घालून घेऊ. सर्व मटकी घालून घ्यायची आहे. आणखीन एकदा मटकी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता एक भांडं ठेवायचं आहे खाली, त्यावरती चाळण ठेवू. आता ही अशीच अर्धा तास ठेवायची आहे. यातील पाणी पूर्ण नितळेपर्यंत ठेवून घ्यायचं आहे. आता एक कढई घेऊ, त्यामध्ये कॉटनचा कपडा घालून घेऊ, त्यावर चाळण ठेवू. चाळणीमध्ये कॉटनचा कपडा ठेवून त्यावरती झाकण ठेवून रात्रभर भिजत ठेवायचे आहे. दहा ते बारा तास भिजत ठेवायचे आहे. आता आपल्या मटकीला मोड आलेले आहेत ते पाहू. बघा, आपल्या मटकीला मोड किती छान आलेले आहेत. मटकीला मोड चांगले येतात. मटकीला बुरशी लागत नाही, मटकी चिकट होत नाही, एकदम सुळसुळीत मटकी तयार होते. मटकीला मोड चांगले येतात. बघा, आपली मटकी किती छान झालेली आहे. आपली मोडाची मटकी तयार आहे.